मध्ये आणि सर्व कक्षामध्ये आपण ऍक्शन थ्रू बोलायचंय, कारण आपण जर बोललो तर बाकीच्यांना डिस्टर्ब होत आहे. मोबाईल.
लोकसभेच्या निवडणुका काही दिवसापूर्वीच पार पडल्या. आज प्रत्यक्ष मतमोजणीला काही थोड्या वेळात सुरुवात होणार आहे. आपण पाहत आहात की पोलिसांचा चोख बंदोबस्त इथं लावण्यात आलेला आहे. प्रशासनाने जे तयारी केलेली आहे, वेगवेगळ्या ठिकाणी ते बॅरिकेडिंग केलेले आहे आणि येणाऱ्या जाणाऱ्यांची तपासणी करण्यात येत आहे. आणि तर प्रत्यक्ष मतमोजणीच्या ठिकाणी पारदर्शक पद्धतीसाठी वेगवेगळे CCTV कॅमेरे आणि निवडणूक आयोगाचे कॅमेरे लावलेले आहेत. आणि एकंदरीतच लोकांमध्ये उत्साह आहे आणि आपण काही वेळातच याची अपडेट पाहणार आहोत व्ही न्यूजवर.